Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? चांगले असाल. स्वामींच्या कृपेने सर्वजण आनंदी राहावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हळद घेतली आहे कापायला, तर म्हटलं तुमच्याशी थोडासा व्हिडिओ शेअर करा. हा ही हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, कारण पंधरा वीस दिवस झाले. तर आता पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळं म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होता, तर तो टाकला नव्हता. म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर हळद आणली होती, हळकुंड आणली होती, म्हटलं ते त्याचा उमला घेतला मी रात्री. आणि उमला म्हणजेच पाण्यात व्यव दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि रात्री रात्रभर पाण्यात उकळून पाण्यामध्ये भिजायला घातले हळकुंड. आणि त्यामध्ये मस्त असे कापून छोटे छोटे तुकडे करून त्यांना वाळू घातले आणि चांगले दोन चार ऊन दिल्यानंतर ऊन दिल्यानंतर मस्त अशी घरची हळद तयार झाली. त्यानंतर म्हटलं गावाकडं एक चक्कर मारायला जायचं होतं, तर गावाकडच्या घरी थोडंसं साफसफाई करायची होती. तर काही जुन्या आठवणी पण ताज्या झाल्या. तर शेवटी किती केलं तरी ते जुनं ते आपलं सोनं म्हणतात ना, तर तसंच असतं. तर हे आमचं गावाकडचं घर आहे. तर ह्या घराचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हे घराची पेंटिंग मी केलेली आहे हे टेन्सिलनी. तर हे काही काही जे आठवणी आहेत ते तुमच्याशी शेअर करणार आहे, बाकीचं तर काही एवढं दाखवण्यासारखं नाही आहे म्हणजे, पण म्हटलं तुमच्याशी शेअर करावं काही आठवणी, तर ते शेअर करू राहिले. या घराची पेंटिंग जी आहे ती मी स्वतः केलेली आहे. तर जसा वेळ भेटेल शेतीतून तसं मी ही पेंटिंग करत असायचे, तर मला खूप आवडायचं आणि भारी पण वाटायचं केल्यानंतर, कारण स्वतः केलेलं त्याच्यामध्ये मजाच वेगळी असते. तर हे आर्मीमध्ये होते तेव्हा मोकळे बसण्यापेक्षा असे मण्यांचे डिझाईन वगैरे बनवायचे. तर ही पण कलर वगैरे आणि पेंटिंग वगैरे मीच केलेली आहे. सर्व घराला आतमध्ये पेंटिंग मीच केलेली स्वतः. तर कसं वाटलं ते सांगा नक्की कमेंट करून. तर थोडंसं घर असं तुम्हाला तुमच्याशी शेअर केलं आहे का, जुनं आमचं गावाकडचं घर आहे हे. तर त्यानंतर शेतात प फेरफटका मारण्यासाठी गेलो होतो. तर तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला आहे मी रॅबिटचा. तर हे पहा, एक दुसरं एक ससा, तो मेलेला तो ससा. तर हे एक मरून पडलं होतं म्हणून आम्ही बाकीचे दोन्ही ते घरी घेऊन आलो होतो. ते मस्त असे टुमटुमीत झाले दोघं पण आता. आणि हे बिचारा मरून गेला होता, म्हटलं बाकीचे दोघं दोघं जण त्याच्याबरोबर जे होते ते पण मरून जातील म्हटलं असंच. त्यावेळेस पाऊस वगैरे काही पडत नव्हता. तर पहा हे दोघं पण छान झाले टुमटुमीत असे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.